नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे कर्मफळ. रोजच्याप्रमाणे विश्वासराव भाजी घेण्यासाठी बाजारात गेले. दुकानात भाजी घेत असतानाच मागून त्यांना एका भिकाऱ्याचा आवाज आला, दे रे बाबा, मला देवाच्या नावाने काहीतरी दे. 2 दिवसांपासून मी काहीच खाल्लं नाही. त्यांनी मागे वळून पाहिले आणि अचानक त्यांच्या तोंडून 2 शब्द बाहेर पडले, रमेश तू? ते शब्द ऐकल्यानंतर भिकारीसुद्धा थरथर कापू लागला. त्याने डोळे वर करून विश्वासरावांकडे पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रूंचा पूरच वाहू लागला आणि तो म्हणाला, दादा तू? हो मीच. पण तुझी ही अवस्था कशी झाली? विश्वासरावांनी घाबरून त्या माणसाला विचारलं, दादा, ही सगळी माझ्या कर्माची शिक्षा आहे. मी तुमच्याबरोबर किती चुकीचा वागलो होतो आणि बहुतेक देवानं त्याचीच ही शिक्षा मला दिली आहे. आणि एवढे बोलता बोलताच तो माणूस बेशुद्ध पडला. त्याला बेशुद्ध पडलेलं पाहून विश्वासराव अजूनच घाबरतात आणि पटकन आपला मुलगा सोहमला फोन करून बोलावतात. 10 मिनिटात सोहम तिथे पोहोचतो. विश्वासराव आणि सोहम त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. डॉक्टर त्या माणसाला तपासतात आणि सांगतात की काळजी करण्याची काहीही गरज नाही. यांनी बहुतेक 2-4 दिवसांपासून काहीच खाल्लेलं नाहीये, म्हणून कमजोरीमुळे चक्कर आली आहे. थोड्या वेळातच ते शुद्धीवर येतील, त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. तेव्हा सोहम म्हणतो, बाबा तुम्ही घरी जा, मी आहे इथे. ते शुद्धीवर येताच मी तुम्हाला फोन करून कळवेन. आणि मुलाचं ऐकून विश्वासराव घरी जातात आणि आपल्या खोलीत जाऊन कपाटातून एक जुना फोटो काढतात आणि त्या फोटोकडे पाहतच राहतात. पाहता पाहता ते भूतकाळातील आठवणींमध्ये रमून जातात. ते किती आनंदी कुटुंब होतं त्यांचं. त्यांच्या घरात आई, वडील आणि ते स्वतः असे तिघेजण राहत होते. परंतु जेव्हा विश्वासराव 8 वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आईचा कॅन्सरच्या आजारामुळे मृत्यू झाला. मग विश्वासरावांचे वडील रघुनाथराव एकदम एकटे पडले. रघुनाथरावांना आता शेतात काम करण्याबरोबरच छोट्या विश्वासला पण सांभाळावं लागत होतं. नंतर पुढे शेजारी पाजारी आणि नातेवाईकांच्या सांगण्यावरून रघुनाथरावांनी दुसरं लग्न केलं आणि विश्वासला पण आई मिळाली. रघुनाथरावांची दुसरी बायको सरलाबाई स्वभावाने खूप चांगल्या होत्या.
त्या विश्वासवर आपल्या स्वतःच्या मुलासारखं प्रेम करायच्या. लग्नानंतर 2 वर्षांनी सरलाबाईंनी एका मुलाला जन्म दिला. त्याचं नाव रमेश ठेवलं. सरलाबाई दोघांनाही सारखंच प्रेम द्यायच्या. परंतु जेव्हा रमेश 5 वर्षांचा झाला तेव्हा एक बस अपघातात रघुनाथरावांचा मृत्यू झाला आणि घरची सर्व जबाबदारी विश्वासच्या खांद्यावर आली. विश्वास अजून स्वतःच एक बालक होता, परंतु तरीही त्याने हिंमत सोडली नाही. विश्वासने स्वतःचं शिक्षण अर्ध्यात सोडलं आणि आपल्या आई आणि लहान भावाची जबाबदारी घेतली. आणि आता लहान विश्वास शेतात काम करून आपल्या कुटुंबाचे पोषण करू लागला. आणि जेव्हा रमेश शाळेत जाण्यायोग्य झाला तेव्हा विश्वासने त्याचं ॲडमिशन गावच्या सर्वात चांगल्या शाळेत केलं. आता विश्वास दिवस रात्र कष्ट करून आपल्या भावाच्या सर्व इच्छा पूर्ण करू लागला. विश्वासचं फक्त एकच स्वप्न होतं की त्याच्या भावाने चांगलं शिक्षण घेऊन एक चांगली नोकरी करावी, म्हणजे कुटुंबाची पैशांची चिंता मिटेल. कारण शेतीच्या उत्पन्नातून उदरनिर्वाह करणे पण कठीण होते. विश्वासने आपल्या भावाचं चांगलं भविष्य घडवण्यासाठी स्वतःची प्रत्येक इच्छा दाबून टाकली. आई जेव्हा विश्वासला लग्नासाठी विचारायची तेव्हा विश्वास म्हणायचा की आधी मी माझ्या भावाचं घर बसवेन आणि मग मी लग्न करेन, नाहीतर माझ्या पत्नीची जबाबदारी पण माझ्यावर येईल. आणि जेव्हा रमेशला नोकरी लागेल तेव्हा आम्ही कमावणारे दोघे भाऊ असू, मग घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही आणि मग मी लग्न करेन. एक दिवस आई म्हणाली, मला माहीत नाही बेटा, पण कधी कधी मला भीती वाटते की तुझ्या धाकट्या भावाचं भविष्य घडवण्यासाठी तू तुझं आयुष्य वाया घालवशील. आता तुझं लग्नाचं वय झालं आहे, मग पुढे तुझी इच्छा. आई, तू पण ना काय फालतू गोष्टींचा विचार करत असतेस. फक्त एकदा रमेशला चांगली नोकरी लागू दे, मग बघ सगळं चांगलं होईल, विश्वास हसत म्हणाला. हळूहळू वेळ निघून गेली आणि रमेशचे शालेय शिक्षण पूर्ण झाले. आता पुढच्या शिक्षणासाठी त्याला शहरात पाठवायचं होतं. त्यासाठी विश्वासने आपली शेती आणि घर सावकाराजवळ गहाण ठेवून सावकाराकडून पैसे घेतले आणि रमेशचं ॲडमिशन शहरातल्या एका नामवंत कॉलेजमध्ये केलं आणि तिथे जवळच एका वसतिगृहात त्याची राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था केली. रमेश आता शहरात राहून शिक्षण घेऊ लागला आणि विश्वास दर महिन्याला त्याच्या खर्चासाठी पैसे पाठवत असे. काळ आपल्या गतीने पुढे सरकत राहिला आणि विश्वासने केलेल्या मेहनतीचे फळ मिळालं.
रमेशला शहरातील एका खूप मोठ्या कंपनीत मॅनेजरची पोस्ट मिळाली. जेव्हा विश्वासला हे कळालं तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. भावाला नोकरी मिळाल्याच्या आनंदात त्याने गावभर मिठाई वाटली. माझ्या मोठ्या मुलाच्या इतक्या वर्षाच्या कष्टाचं अखेर फळ मिळाल्याने सरलाबाईंनाही खूप आनंद झाला. आता सगळे रमेश गावात येण्याची वाट पाहत होते. पण 6 महिने उलटले तरी रमेश परत आला नाही. फोन केला तर म्हणायचा, दादा मी लवकरच परत येईल. इकडे सावकार रोज विश्वासच्या घरी येऊन धमकी देऊ लागला की जर पैसे परत केले नाही तर घराचा आणि शेतीचा ताबा घेईल. आणि वाट पाहता पाहता एक दिवस विश्वासनेच फोन लावला आणि म्हणाला, अरे रमेश, कधी येणार आहेस गावाला? मी आणि आई तुझी कधीपासून वाट पाहत आहोत. आणि सावकार पण रोज रोज पैसे मागायला घरी येतो, त्याचे पैसे पण परत करायचे आहेत. हे बघ दादा, तू मला इथे परत परत फोन करू नकोस. माझं लग्न माझ्या मालकाच्या मुलीशी झालं आहे आणि मी त्यांना तुझ्या आणि आईविषयी काहीच सांगितलेलं नाहीये. नाहीतर ते काय विचार करतील की मी इतक्या गरीब कुटुंबातील मुलगा आहे आणि म्हणून आजपासून तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही. हे तू काय बोलत आहेस रमेश? मी आणि आईने तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी किती धडपड केली आहे हे तुला माहिती आहे ना? आणि तरी आज तू म्हणत आहेस की तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही, विश्वास रागाने म्हणाला. आणि मग विश्वासचं बोलणं ऐकून रमेश म्हणाला, मग त्यात काय मोठी गोष्ट आहे दादा? सगळेच पालक आपल्या मुलांसाठी हे करतात आणि तुम्ही पण तेच केलं. आणि जर नोकरीचा प्रश्न आहे तर मी माझ्या मेहनतीने इथपर्यंत पोहोचलो आहे आणि म्हणून इथे परत फोन करू नकोस आणि विसरून जा की तुझा एखादा भाऊ पण आहे. आणि असं म्हणून रमेशने पुढचं काहीही न ऐकता फोन ठेवला. भावाचं बोलणं ऐकून विश्वासच्या तर पायाखालची जमीनच सरकली. तो विचार करू लागला की ज्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी आजपर्यंत इतके कष्ट केले, दुसरी जबाबदारी येऊ नये म्हणून लग्नही केलं नाही, आज त्याच भावाने इतका मोठा धोका दिला. बिचाऱ्या म्हाताऱ्या आईला जेव्हा माहिती झालं तेव्हा तिने तर पलंगच धरला आणि काही दिवसातच आपल्या मुलाची वाट पाहता पाहता ती देवाघरी निघून गेली. पण मुलगा काही आला नाही. आणि आता तर विश्वास खूपच एकटा पडला होता. त्याचा देवावरचा भरोसा पण आता पूर्णपणे उडाला होता. त्याला आपल्या जीवनात काहीच रस वाटत नव्हता.
काही दिवसातच सावकाराने त्याचे घर आणि शेतही ताब्यात घेतले आणि विश्वासराव आता वृद्धाश्रमात राहू लागले. परंतु वृद्धाश्रमात ते ना कुणाशी बोलायचे ना कुणाच्या जवळ बसायचे. दिवसभर एकांतात बसून ते आपल्या देवाला दूषण देत असत. आता त्यांचा देवावरील विश्वास पण उडाला होता. भावाच्या विश्वासघाताने त्यांना हादरून सोडलं होतं. त्या वृद्धाश्रमाचा मॅनेजर त्यांना रोज बघायचा. एक दिवस तो त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, काका, तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला बाबा म्हणू शकतो का? आणि मला तुम्हाला माझ्या घरी घेऊन जायचे आहे. आणि मॅनेजरचे ते बोलणे ऐकून विश्वासराव थक्क झाले आणि म्हणाले, बेटा, मुलं आईवडिलांना ओझं समजून वृद्धाश्रमात सोडून निघून जातात आणि तू मला घरी घेऊन जायचं म्हणत आहेस. तेव्हा तो मॅनेजर म्हणाला, मी माझ्या लहानपणीच आई वडिलांना गमावलं होतं. आज माझ्याकडे सर्व काही आहे, पण आई वडिलांचे प्रेम नाही. या प्रेमासाठी मी आयुष्यभर तळमळलो आहे, पण माहिती नाही, जेव्हापासून तुम्ही इथे आला आहात मला तुमच्यामध्ये माझ्या वडिलांची प्रतिमा दिसते. माझ्या वडिलांची सावली माझ्या डोक्यावर राहावी आणि माझ्या मुलांना पण आजोबांचं प्रेम मिळावं म्हणून तुम्ही आमच्यासोबत राहावं अशी माझी इच्छा आहे. आजपासून तुम्ही आमच्या घरी राहणार आहात बाबा. मला काहीही माहिती नाही. आणि मॅनेजरचं हे बोलणं ऐकून विश्वासरावांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते विचार करू लागले की देवा, तुझी लीला अगाध आहे. माझ्या भावाने मला दूर केलं आणि हा अनोळखी मुलगा मला स्वतःचा बाप म्हणून घरी न्यायला आला आहे. फोन वाजला आणि विश्वासराव त्यांच्या भूतकाळातून वर्तमान काळात परत आले. त्यांनी फोन उचलला तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, तो माणूस शुद्धीवर आला आहे. त्याला तुम्हाला भेटायचं आहे आणि तो तुम्हाला त्याचा भाऊ म्हणत आहे. तुम्ही लवकर या, मला काहीही कळत नाही. एवढे बोलून मुलाने कॉल कट केला. विश्वासराव थोड्याच वेळात दवाखान्यात पोहोचले. विश्वासरावांना पाहून रमेश त्यांच्या पाया पडून त्यांची माफी मागू लागला आणि रडत रडत म्हणाला, मी तुझ्यासोबत आणि आईसोबत जे केलं आज मला त्याची शिक्षा मिळाली आहे. माझा मुलगा आणि सुनेने सर्व काही स्वतःच्या नावावर करून मला घरातून बाहेर काढलं. कदाचित यामध्ये मुलगा आणि सुनेचा काही दोष नाही. ही तर माझ्याच कर्माची शिक्षा आहे, ज्यामुळे आज मला भीक मागावी लागत आहे. विश्वासरावांनी रमेशला उठवलं आणि म्हणाले की मला आनंद आहे की तुला तुझी चूक समजली, पण तुला तुझी चूक जरा लवकर समजली असती तर आईला किती आनंद झाला असता.
देवाचा न्याय देखील किती अद्वितीय आहे. त्याने एक कुटुंब माझ्याकडून हिसकावून घेतलं आणि मला दुसऱ्या कुटुंबाशी जोडलं. हे बघ, हा माझा मुलगा आहे आणि हे माझे कुटुंब आहे, जिथे मला इतका आदर आणि सन्मान मिळाला आहे की हा माझा खरा मुलगा नाही असे मला कधीच वाटले नाही. तेव्हा सोहम म्हणाला, अरे वा, मला तर माझ्या बाबांबरोबर आज काका पण मिळाले. काका, तुम्ही पण आमच्यासोबतच राहायचं. विश्वासरावांच्या डोळ्यांमध्ये आज वेगळीच चमक होती. ज्या देवावरून त्यांचा विश्वास उडाला होता, आज त्याच देवावर त्यांचा विश्वास कितीतरी पटीने वाढला होता. त्यांना समजलं की देव आपल्या चांगल्या किंवा वाईट कर्माची फळं या जन्मातच देतो. तर ही हृदयस्पर्शी कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.